यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. कोकणातला अशी अद्भुत कहाणी सांगणार आहे की तुम्हाला पाच पांडवांचे असे शिल्प आहे आम तिथं. चला तर आपण बघूया. हे पाच पांडव हे आपल्या पा पाच पांडव तो पूर्वी रात्रीच्या रात्री हे पुण्य केले नाही, ते अर्धवट आहे. पाच पांडवांनी कोंबला हलवायच्या आधी ते फुलं काढायचं होतं, ते कोंबला हलव हलवला मधीच आणि ते हे अर्धवट राहिलं. हे पाच पांडवांची लेणी आहे, सुंदर अशी लेणी आहे आपल्या आमच्या इथं भातात बघण्यासारखी. कोक हे कोकणात ना कोकणातले हे कोकणात अशी अद्भुत का कहाणी असतात. इथूनच आमची गंगा, इथनं गंगेचं उगम स्थान आहे. समोर गंगेचं दाख दाखव, समोर गंगेचं मंदिर आहे, गंगेचं मंदिर आहे तिथं. तिथनं ग गंगेच्या आतमध्ये विहीर आहे, विहिरीच्या तिथं विहीर बांधली, त्याच्या आतमध्ये गंगा आहे. तीन वर्षांनी गंगा येते तिथं. दर तीन वर्षांनी आपल्या गंगा हे उगम स्थान आहे. तिथं समोरच शाळे शाळा माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिथनं आणि गंगेचं उगम इथनं आहे. निसर्गरम्य वातावरण, त्या निसर्गरम्य वातावरणात गंगेचं गंगेचं सुंदर असं मंदिर आहे. आणि हे पाच पांडव, पाच पांडवाची लेणी सुंदर अशी येते. अशी जुनी माझा हात नाही ना आले असं ले हे आहे लेणी. सुंदर असं सह्याद्रीचं खोऱ्यात बसलेलं आहे तिवरे गाव. तिवरे गावामध्ये गंगेच्या वाडीमध्ये गंगेचं मंदिर, सुंदर असं हे गंगेचं मंदिर आहे. कलश, सुंदर असे कलश गंगेचं सह्याद्रीच्या खोऱ्यात बसलेले हे गंगेचं मंदिर, सह्याद्रीच्या खोऱ्यात बसलेले गंगेच्या बाहेर. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण, वातावरणात हे गंगेचं मंदिर वसलेले आहे गंगेचं मंदिर. चला तर बघूया आपण बघूया गंगेचं मंदिर. चला गंगेचं मंदिर आपल्याला बघायचं आहे. चला गंगेचं मंदिर आपण दाखवतो. तर तीन वर्षांनी गंगे येणारी तो मंदिर हे बघा गंगेचं पिंड हे बघा, इथनं गंगा येते. हे बघा, जा. हे इथं उगम स्थान आहे गंगेचं. दर तीन वर्षांनी येणारी गंगा, दर तीन वर्षांनी येणारी यात्रा उत्सव त्याच मार्च मे मध्ये म्हणजे दिवाळीमध्ये दर तीन वर्षांनी येणारे गंगेचं उगम हे स्थान गंगेच्या वालीमध्ये. चला, गंगा माता, गंगा माता, गंगे मंदिर, गंगा माता, हनुमंतराय. हे गंगेचं गंगा माता मंदिर, गंगेचं मंदिर, गंगा माता आई, आई गंगा माता, हनुमंतराय. कलश पण दाखवा. सुंदर असं रंगरंगोटी केलेली आहे आता मंदिराला ह्या वर्षीच. सुंदर असं मंदिर आहे. शंकर शिवलिंग मध्ये सुंदर असं गंगेचं मंदिर. हे बघा, सभा मंडप, भव्य दिव्य असं सभा मंडप. छोट छोटंसं मंदिर शंकराचं. चल, हे बघा हा हे मंदिर. चला तर बघूया आपण मंदिर. स्वयंभू शंकराचं मंदिर, शिवलिंग, महादेव. महाशिवरात्रीचा सप्ताह असतो आमच्याकडे शंकराचा. आणि दर तीन वर्षांनी येणारे गंगेचं उग उगमस्थान म्हणजेच गंगेचं मंदिर. सुंदर असं गंगेचं उगमस्थान. आमचं दर तीन वर्षांनी गंगेचं उगमस्थान. दर तीन वर्षांनी गंगा येते. दर तीन वर्षांनी यात्रा पण असते. त्या दिवाळीमध्ये गंगेचं उगम होते. दुधाचं पाणी येते आमच्या इकडं. अद्भुत कहाणी आहे गंगेची. हे आमची गाय गायमुख. पहिलं इथं पाणी असतो त्या मंदिराच्या आतमधून पहिलं ह्या गायमुखामध्ये येतं. हे बघा, गंगा येते तेव्हा पिण्यासारखं पाणी असतं. हे बघा, पहिलं गायमुख इथनं पाणी येतं. सर्व पर्यटक चालू केलंस, सर्व पर्यटक आवर्जून इथं गंगेला भेट द्यायला येतात, गंगेच्या मंदिराला. दर तीन वर्षांनी गंगे दर तीन वर्षांनी येणारे गंगेचे उगम. हे बघा पाणी, पाणी गंगेचं.
हे बघा गंगेचं पाणी सारखंच पिण्याचं पाणी असतं, ते पिऊ शकता पाणी. तिवऱ्यामध्ये गंगेच्या वाडीमध्ये हे गंगेचं स्थान आहे. सुंदर असं गंगेचं हे आहे बांधकाम, गंगेचं मंदिर. निसर्गरम्य वातावरणात हे गंगेचं हे सर्व आहे.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।